रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे तुकाराम महाराजांच्या अभंगावरच्या निरूपणाचा हा दुसरा अभंग आहे. अतिशय सुंदर आणि गोड अभंग आहे. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया. चाली वाटे आम्ही तुझाची आधार, चालविसी भार सवे माझा. बोलो जाता बरळ ते करीसी नीट, नेली लाज धीट केलो देवा. अवघे जन मज झाले लोकपाळ, माझ सोयरे सकळ प्राणसखे. तुका म्हणे आता खेळतो कौतुके, झाले तुझे सुख अंतर्बाह्य. खूप गंभीर अर्थ भरलेला आहे. त्याचा अर्थ आपण समजून घेतला तर तो अभंग ऐकण्यामधलं गोडी आपल्याला वाढताना दिसेल. <clears throat> थोडक्यामध्ये त्याचा अर्थ समजून सांगतो आणि नंतर त्याचं निरूपण सांगतो. तुकाराम महाराज भगवान विठ्ठलाला सांगतात, देवा जेथे मी जातो तेथे तू सतत माझा हात धरून मला वागवतोस. आम्ही परमार्थाच्या मार्गाने चालत आहोत ते केवळ तुझ्याच आधाराने होय. तू आमच्याबरोबर राहून सुद्धा आमच्या संसाराचा भार वागवतो आहेस. आमच्या मुखावाटे काही बरळल्याप्रमाणे शब्द निघाले ते तू सरळ करून घेत आहेस. त्याच्यामुळं त्याबद्दल वाटणारी लाज आमची नाहीशी झालेली आहे. तू आम्हाला धीट केलेलं आहे. हे सर्व लोक जगातले सगळे प्रा प्राणी मात्र माझे प्राण सखे आणि सोयरे झालेले आहेत. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, देवा हे तुझे सुख मला परिपूर्ण अंतर्बाह्य म्हणजे आतून आणि बाहेरून पूर्ण झालेले आहे आणि आम्ही ते कौतुकाने जीवन जगत आहोत. आता प्रश्न कसा आहे, तुकाराम महाराज वारकरी संप्रदायातले, त्यांचा हा अभंग वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा अतिशय लोकप्रिय आहे. नामस्मरण करताना त्या चार मुक्ती आपल्याला हळूहळू प्राप्त होतात. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. त्या चार मुक्तीपैकी तिसरी जी मुक्ती आहे समीपता, या मुक्तीचा अनुभव तुकाराम महाराज या अभंगातून व्यक्त करत आहे. आता समीपता मुक्ती म्हणजे काय, तर आपण भगवंताच्या सर्वात जवळ आहोत, भगवंत आपल्या जवळ आहोत असा अनुभव येणे, याला आपण समीपता मुक्ती म्हणतो. आपण देवाच्या समीप आहोत. ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठामध्ये पहिलंच वा अभंगामध्ये काय म्हटलं हरिपाठाचा, देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधियला.
देवाच्या दारात क्षणभर बसलं तर आपल्याला काय होतं, चारही मुक्ती लाभतात. आता तो प्रवचन हरिपाठातलं जे मी अभंगाचे प्रवचन आहे त्याच्यावर तुम्हाला सांगितलं की बोलताना एक सहज आठवलं म्हणून सांगतो की माझ्या यूट्यूब चॅनलला हरिपाठाच्या सत्तावीस अभंगाचं निरूपण आहे, पसायदानाच्या नऊ अभंगाचं निरूपण आहे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरीमधल्या महत्त्वाच्या ओव्यांचं जवळजवळ शेहेचाळीस प्रवचनं उपलब्ध आहेत, तुम्ही अवश्य ते पाहावेत. तुकाराम महाराज परमेश्वराचं चिंतन करत असताना राघव चैतन्य, केशव चैतन्य ही मोठी संत मंडळी होऊन गेले. त्यांच्या परंपरेतले सत्पुरुष बाबाजी चैतन्य यांनी तुकाराम महाराजांना स्वप्नातून दर्शन दिलं आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून रामकृष्ण हरी असं सतत म्हणत जा म्हणून त्यांना आज्ञा केली. आता तारखेनुसार जर काढलं तर तेवीस जानेवारी सोळाशे चाळीस गुरुवार असा तो दिवस होता. आता हे गुरु उपदेश झाल्यानंतर तुकाराम महाराजांनी रामकृष्ण हरीचा रात्रंदिवस जप केलेला आहे आणि या नामस्मरणाने त्यांचं सगळं जीवन व्यापून गेलं. ते जेथे जातील तेथे त्यांना परमेश्वराचं रूप दिसायला लागलं आणि प्रत्येक प्राणीमात्रामध्ये परमेश्वर दिसायला लागला. समीपता मुक्ती म्हणजे काय की तुम्हाला सगळीकडे देव दिसला पाहिजे. ते बायकोत दिसेल, मुलात दिसेल, नवऱ्यामध्ये दिसेल, आईवडिलात दिसेल, मित्र आला मित्रामध्ये देव, अगदी दारात कुत्रा आलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला देव दिसायला लागतो. आणि मग देव देव दिसायला लागतो तर आपल्या हातून वर्तन कधी चुकीचं घडत नाही. कारण तर समोर देव दिसतो म्हटल्यावर आपण चुकीचं वागू का? नाही वागणार, नाही का? तर आपले जीवन सगळं परमेश्वरच चालवतो ही खात्री त्यांना पटली आणि ब त्यांनी हा अभंग त्यांच्या मुखातून बाहेर पडलेला का जेथे जातो तेथे तू माझा सांगात. भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाला भगवद्गीता समजून सांगताना सांगताना ईश्वरा सर्व भूताना हृदयेषु अर्जुन तिष्ठती भ्रायम सर्व भूतानि यात्रा रूढानि मायया. याचा अर्थ असा आहे की हे अर्जुन, ईश्वर सर्व प्राणीमात्राच्या हृदयामध्ये राहून यंत्रावर घातल्याप्रमाणे सर्व प्राण्यांना आपल्या मायेने फिरवत असतो. तुम्ही प्रत्येक प्राणीमात्राच्या हृदयामध्ये आहे, त्याच्यामुळे तुला जे जे दिसेल त्याच्यामध्ये मला दिस मी दिसलो पाहिजे म्हणजे तुला ती नजर आली, तुझ्यामधलं समीपता मुक्ती जागृत झालेली आहे. परमेश्वराचे अस्तित्व जाणवायला लागलं की आपल्या शरीरातले सगळे दोष आपोआप नष्ट व्हायला लागतात. आपल्याला राग येत नाही, आपल्या वासना नष्ट होतात, आपल्याला कोणाबद्दलचे जो असूया नाहीशी होते, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आपण जे म्हणतो षडरिपू, हे सगळे आपोआप कमी व्हायला लागतं. कारण राग कोणावर करायचा? भाऊबंदकीमध्ये भावाने जास्त वाटा घेतला पण आपल्या जर भावामध्ये परमेश्वर दिसायला लागले आपण काय म्हणतो, जर घेतोय तर परमेश्वर घेतोय ना. मग त्याच्या हृदयामध्ये देव बदल करतो, अरे नाही आपण चुकीचं वागलो, याचा जास्त वाटा आपण घेता कामा नाही. वैशिष्ट्य घ्या, तुम्ही जेव्हा दुसऱ्याच्या हृदयात पाहता तेव्हा त्याच्या हृदयातला देव सुद्धा त्याला चांगली बुद्धी देतो, तो तुमच्याशी चांगलं वर्तन करतो. म्हणजे फक्त तुम्हीच चांगलं वागतात असं होत नाही, समोरचा माणूस सुद्धा तुमच्या चांगल्या वागण्याने त्याच्या हृदयातला परमेश्वर त्याला चांगली बुद्धी द्यायला सुरुवात करतो. तुकाराम महाराजांनी सगळा जीवनाचा भार जो होता संसाराचा हा परमेश्वरावर टाकलेला होता की तो देईल तसं राहायचं, तो देईल ते खायचं, तो देईल तसं चालायचं. या भावनेचा परिपाक म्हणजे हा अभंग आहे. आपणही परमेश्वरावर श्रद्धा ठेवली, परमेश्वर सर्वत्र भरलेला आहे असे आपण आपली मनाची भावना करून घेतली तर आपल्या हातून पापकर्म कमी होतील. पापकर्म कमी झाले की सुख मनशांती लागते. माणसाला झोप का येत नाही तर मनामध्ये कुठंतरी खटखटत असतं, कुठला तरी राग असतो, कुठला तरी मनात आपण केलेल्या पापाची टोचणी आपल्याला लागत असते. माणूस जगाला फसवू शकतो, मनाला फसवू शकत नाही. आपण काय चुकीचं वागलो हे त्याला कायम जाणवत असतं आणि मग त्याची झोप उडते, त्याची मनशांती कमी होते. त्याला अगदी गुलाबजामुन खायला दिले तरी गोड लागत नाही, कारण मनामध्ये काहीतरी दुःख असतं. पण जेव्हा आपण परमेश्वरावर भार टाकतो तेव्हा हे दुःख आपोआप सगळं नाहीसं झालेलं दिसतं. तुकाराम महाराजांनी हा अनुभव घेतला म्हणून हा अभंग रचला. आपणही तो अनुभव घेऊ शकतो. फक्त मनापासून परमेश्वरावर श्रद्धा हवी. देव सगळीकडे भरलेला आहे, प्रत्येक वस्तूमध्ये आहे, प्रत्येक प्राणी मात्रात आहे. आणि काय असतं, माणसाला आहे ना आधार लागतो. म्हणजे काही नास्तिक मंडळीत देव कुठे दाखवा माझं, आमचं म्हणणं ठीक आहे देव नाही आहे. लहान मुलगा अंगणामध्ये खेळत असतो, का बरं खेळत असतो? तर भीती वाटते का? नाही, त्याला माहिती आहे समोर आई बसलेली आहे. पण आई जर घरात निघाली की तो पळत तिथून उठतो आणि घरात येतो. म्हणजे जो पण आई ओट्यावर बसली आहे तो तो बिनधास्त खेळत राहतो. आई स्वयंपाक करत असेल तो घरामध्ये उड्डाडा मारत राहतो. पण आई जर म्हणली मी जरा बाहेर जाऊन येते तर तो मन मोकळं खेळत नाही. याचा अर्थ असा आहे की प्रत्येकाला माझं राखण करणारा कोणीतरी ही भावना पाहिजे.
मग माणसाचं जीवन सुखकर होतं, नाही का? लहान मुलं आईबापावर अवलंबून असतात. काही झालं तर आहे आई वडील, नाही का? बायको नवरा लांब असते, काही झालं तर नवरा पाहिल, नाही का? तसं आपण परमेश्वरावर विश्वास ठेवला तर आपल्याला परमाळणारा परमेश्वर म्हटलं की आपलं जीवन शांत होतं, जीवन आनंदाने जगता येतं. पण मला कोण सांभाळणार अशी भावना मधात आली, माझं मलाच पाहावं लागेल, मग रात्रंदिवस तो चिंता करत राहतो, नाही का? घरामध्ये सोन्याचे दागिने भरपूर ठेवले तर दरवाजा उघडा ठेवता येतो का? नाही. तुम्ही दरवाजा काळजीपूर्वक बंद करणार, कपाट लावणार, त्याची चावी उशाखाली ठेवणार, भीती की चोरीला जातील. पण तो जो विश्वास राहिला की माझं कोण चोरून येणार आहे, परमेश्वर आहे राखण करता, भीती वाटत नाही आणि खरंच चोऱ्या पण होत नाही. कारण मग देव रक्षण करणारा रक्षण करतो. देव काय म्हणतो, तुम्ही माझ्या श्रद्धा तर ठेवून पहा, तुम्ही श्रद्धा ठेवली नाही तर मी तुमचं रक्षण करणार कसं, नाही का? भगवान श्रीकृष्ण ज्ञानेश्वरीमध्ये अर्जुनाला समजून सांगतात ते की ते एक वटून जे क्षणी अनुसरले गा माझे वाहणे, तेव्हा तयाची चिंतवणी मदची पडली. जेव्हा एखादा मनुष्य सगळं प्राण अर्पण करतो, एक वटून जे क्षणी अनुसरले गा माझे वाहणे, माझ्याकडं अनुसरण येतो, म्हणजे मला शरण येतो किंवा तेव्हा हे सगळं तू पाहायचं, तेव्हा तयाची चिंतवणी मज, तेव्हा त्याची काळजी मलाच करावी लागते. मग तीही जे जे करावे ते मदची घडले आवे, आय तैसे अज्ञात पक्षाचे ने जीवे पक्षीनी जेत. पक्षिणीचं छोटंसं पिल्लू असतं, ते उडतं का नाही, तर पक्षी काय ते जाते कुठून तरी त्याचा चारा आणते, त्याला खाऊ घालते, एखादा किडूक मुडूक पकडून आणते, ते चोचीमध्ये त्याच्या घालते. लहान बाळाचं सुद्धा काय, आई लहान बाळ काय करू शकतं का नाही, पण आईला समजतं, त्याला भूक लागली असेल, त्याने शी केली असेल, त्याने शू केली असेल, त्याला आंघोळ घालायची, त्याच्या आता झोपायची वेळ झाली, हे बाळ सांगतं का नाही, आईच त्याची काळजी घेते. तसं आपण एकदा देवा श्रद्धा ठेवली की लहान बाळाची आई जशी काळजी घेते तसं देव आपली काळजी घेत राहतो. आपली तहान भूक नेणे, तान्ह्या निके माऊलीशी करणे, ते अनुसरले मजप्रमाणे तयाचे सर्व मी करी. मग परमेश्वर सुद्धा आपल्या अशी लहान बाळासारखी काळजी घेतो. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितले देवाची की जेथे जातो तेथे तू माझा सांगत. आपण हा मनात भावना केलं, ऑफिसला चाललो चला भगवंत आपल्या बरोबर आहे, नाही प्रवासाला चाललो भगवंत माझ्याबरोबर आहे, तर देव प्रत्येक ठिकाणी तुमचं रक्षण करेल. तुम्ही स्वतः काळजी करायची काही गरज नाही. याला समीपता मुक्ती असं म्हणतात. आपण आज इथं थांबूया. उद्या जे का रंजले गांजले या अभंगावर प्रवचन होईल. तुमच्या मनात त्याबद्दल त्या अभंगाचे काही प्रश्न असतील तर अवश्य मला कॉमेंट्समध्ये टाका.
आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना पण सांगा, लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. हा जप जो आहे तुकाराम महाराज सतत करत, तो सुद्धा तुम्ही तो लिहिल्याने तुमच्या हातून का म्हणा एक वेळा तो जप होतो. म्हणून रामकृष्ण हरी सगळ्यांनी लिहावं अशी विनंती आहे. रामकृष्ण हरी.